मूळच्या बीड जिल्ह्यातील गेवराईच्या असणाऱ्या पूजा मोरे यांचं राजकारण अगदी त्यांचं लग्न होईपर्यंत भाजप विरोधी होतं. पण मागील वर्षी लग्न झाल्यानंतर त्या पुण्यात स्थायिक झाल्या आणि त्यांच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली. त्यांचे पती धनंजय जाधव यांचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी चांगले संबंध असल्यानं मागील काही महिन्यांपासून दोघे पती पत्नी पुणे महापालिकेसाठी तयारी करत होते. प्रभाग क्रमांक एक मधून त्यांना उमेदवारी हवी होती, मात्र भाजपनं त्यांना प्रभाग क्रमांक दोन मधून एबी फॉर्म दिला. फुलेनगर नागपूर चाळ येथून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पूजा मोरे, धनंजय जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. तिकीट जाहीर होताच आपण विजयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचा दावा त्यांनी केला. पण ते म्हणतात ना, कर्मा रिटर्न, अगदी तेच पूजा मोरे यांच्या बाबतीत घडलं. भाजप व संघ कार्यकर्त्यांनी त्यांचे काही जुने व्हिडिओ, फोटो आणि वक्तव्य व्हायरल करत भयंकर ट्रोलिंग सुरू केली. या गोष्टींनी अक्षरशः गाव खेड्यातील सोशल मीडिया सुद्धा भरून पडला. त्यावर कृपया सत्यता पडताळून पाहावी असं म्हणत एका व्हिडिओद्वारे पूजा मोरे यांनी ट्रोलिंग बद्दल स्पष्टीकरण दिलं. पण त्याच्या चोवीस तासाच्या आतच त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या आपल्या पतीसह थाय मुकलून रडल्या. ज्या गोष्टींमुळे ट्रोलिंग होतीये त्या प्रत्येक बाबीवर त्यांनी पुन्हा एकदा सविस्तर स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे दुसरीकडे आता त्यांच्याबद्दल सहानुभूती देखील निर्माण होताना दिसतेय. मराठा आहे म्हणून अन्याय झाला, चूक झाली असेल, पण मग एका सामान्य घरातील मुलीवर कसली दाखवताय मर्दानगी? I support Pooja More अशा कितीतरी नव्या चर्चांना आता उत आलाय. दरम्यान पूजा मोरे यांचा आजवरचा सामाजिक आणि राजकीय प्रवास कसा राहिलाय, त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्यात आणि खरंच एक महिला आणि त्यात मराठा असल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झालाय का, ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातल्या असलेल्या पूजा मोरे यांच्या घरची परिस्थिती अगदी जेमतेम, म्हणजे कष्ट करेल तेव्हा खाईल अशी अवस्था सुरुवातीला होती. शेतकऱ्याची लेक म्हणून त्यांनी बापाचे अतोनात कष्ट पाहिले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी त्यांनी शेतकरी चळवळीत आक्रमकपणे काम सुरू केलं. विशीतल्या तरुणीची डेअरिंग सगळ्यांनाच भावत होती. अशातच दोन हजार सतरा मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत त्यांनी राज्यातील सर्वात तरुण पंचायत समिती सदस्य होण्याचा मान मिळवला. याच दरम्यान त्या मराठा आरक्षण चळवळीच्या माध्यमातून राज्यभरात प्रसिद्धीस आल्या. मराठा क्रांती मोर्चाचे त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात अनेक शेतकरी आंदोलनं केली. या दरम्यान त्यांच्यावर अनेकदा गुन्हे दाखल झाले. वेळप्रसंगी त्यांनी अंगावर लाठ्या काठ्या सुद्धा घेतल्या. पीक विमा आणि कर्जमाफीवरून त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या महाजनादेशी यात्रेला तीव्र विरोध केला.
त्यावेळी त्या पुन्हा आल्या. दरम्यानच्या काळात त्यांनी राजू शेट्टी यांची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शरद पवारांच्या नेतृत्वात काम करताना शेतकऱ्यांचा आवाज म्हणून पूजा मोरे यांनी संधीचं सोनं केलं. सरकारच्या शेतकरी धोरणाविरोधातील त्यांच्या आक्रमक भाषणांची नेहमी चर्चा व्हायची. त्यात मागच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली होती. पुढे विधानसभेला आपल्याला पक्षाकडून तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, पण तसं न झाल्यामुळे त्यांनी संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वातील स्वराज्य पक्षाकडून गेवराई विधानसभा लढवली. त्यावेळी प्रचारात आघाडी घेऊनही पवार पंडित या बलाढ्य शक्तीसमोर या त्यांचा टिकाव लागला नाही आणि त्यांना निवडणुकीत केवळ सतराशे अडुसष्ट मतं मिळाली. दरम्यान मार्च दोन हजार पंचवीस मध्ये संभाजीराजे छत्रपती यांच्या पुढाकारानं पूजा मोरे आणि डॉक्टर धनंजय जाधव यांचा विवाह पार पडला. धनंजय जाधव हे स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस तथा प्रवक्ते आहेत. याशिवाय मुख्यमंत्री devendra fadnavis आणि पुण्यातील भाजप श्रेष्ठींशी देखील त्यांचे चांगले संबंध आहेत. हे सगळे नेते पूजा आणि धनंजय यांच्या लग्नातही उपस्थित होते. लग्नानंतर पूजा मोरे पुण्यात स्थायिक झाल्या आणि मागील काही दिवसांपासून पुणे महापालिकेसाठी तयारी करत होत्या. भाजप पक्षाकडून त्यांना तिकीटही मिळालं, पण नशिबानं मात्र त्यांना साथ दिली नाही. विजयाचा दावा करणाऱ्या पूजा मोरेंवर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची नामुष्की ओढावली. यासाठी कारणीभूत ठरली ती मागील काही दिवसांपासून होत असलेली त्यांची ट्रोलिंग. केवळ पुणेच नव्हे तर राज्यातील भाजप व संघ कार्यकर्ते तसंच इतरांनीही सोशल मीडियावर पूजा मोरे यांचे जुने व्हिडिओ, त्यांचे काही विधानं आणि फोटो व्हायरल केले. आता त्यात कशाचा समावेश होता ते एक एक करत पाहूयात. तर पूजा मोरे लग्नानंतर आपल्या पतीसोबत काश्मीरला फिरायला गेल्या होत्या. त्यावेळी पहलगाम येथे आतंकवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या असं सांगतानाचा एका महिलेचा व्हिडिओ अख्ख्या जगानं बघितला. ती हतबल झालेली हिंदू महिला आपल्या पतीच्या मृतदेहा शेजारी बसलेला फोटोही मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. धर्म विचारून गोळ्या झाडल्याचं सरकारनेही समर्थन केलं होतं, पण पहलगाम पासून दूर असलेल्या पूजा मोरे यांनी त्यावेळी आतंकवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या झाडल्याचा दावा खोडण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भातील त्यांचाही व्हिडिओ देशभरात व्हायरल झाला. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर टीका सुद्धा झाली होती. पण दुसऱ्या एका वर्गानं पूजा मोरे यांचं समर्थन करत भाजप सरकारला कोंडीत पकडलं. पूजा मोरेंचा तो व्हिडिओ पीओ कार्यालयापर्यंत पोहोचल्याचंही आता बोललं जात आहे. पूजा मोरेंचा हाच व्हिडिओ व्हायरल करत आता निवडणुकीच्या दरम्यान भाजप व संघ कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीवर आक्षेप घेतलाय. याशिवाय पूजा मोरे यांचा मुंबईतील मराठा क्रांती मोर्चात केलेल्या एका भाषणाचाही व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय, ज्यात आम्ही आरक्षणच मागतोय, तुमची बायको मागत नाहीये असं त्या फडणवीसांना उद्देशून म्हटल्या होत्या. तसेच पूजा मोरे यांचा राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत सहभागी असल्याचा एक फोटो सुद्धा व्हायरल झाला. त्याचबरोबर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये आषाढ महिन्यानिमित्त पूजा मोरे आणि त्यांचे पती धनंजय जाधव यांनी पुण्यातील त्यांच्या वॉर्डात पाच हजार किलो मोफत चिकन वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
तेव्हापासून चिकनवाली ताई म्हणून त्यांना सारखं ट्रोल केलं जात होतं. त्यांचे चिकन वाटपाचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. एकंदरीत या सगळ्या मुद्द्यांवरून पूजा मोरे व त्यांच्या पतीला महापालिका निवडणुकीदरम्यान चांगलं ट्रोलिंग करण्यात येत आहे. पूजा मोरे यांना उमेदवारी दिल्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते भाजप पक्षावर तीव्र नाराजी व्यक्त करू लागले. त्याचाच परिणाम अखेर पूजा मोरे यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला. या पार्श्वभूमीवर पुण्यात पत्रकार परिषद घेताना दोघा पती पत्नीला अश्रू अनावर झाले होते. माझ्या आयुष्यात झालेल्या एका छोट्याशा चुकीचा मोठा बाऊ करून माझ्या विरोधात षडयंत्र रचलं. माझ्या संघर्षाचा काळ आज मला आठवतोय. मी एका सामान्य शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे. मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, पण मी लढणारी कार्यकर्ती असून भाजपमध्ये माझा पक्षप्रवेश होऊन त्यांनी मला स्वीकारलंय. मी सुद्धा हिंदुत्ववादी आहे. पक्षाची विचारधारा समजून घेतली आहे आणि यापुढे पक्षासाठी काम करणार असल्याचं पूजा मोरे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान हे फक्त भाजपमध्येच होऊ शकतं. पूजा मोरेला अर्ज माघारी घ्यायला लावला असं म्हणत भाजप आणि संघ कार्यकर्ते आता आनंद साजरा करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे I support Pooja More म्हणत अनेकांकडून संघर्ष कन्या पूजाताई लढत राहा अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत. मराठा आरक्षण आंदोलनावेळी devendra fadnavis यांच्या विरोधात केलेलं वक्तव्य आणि पहलगाम हल्ल्यावेळी दिलेली प्रतिक्रिया यामुळे पूजा मोरेला भाजपनं उमेदवारी मागे घ्यायला लावली. मराठा होती म्हणून तिच्यावर अन्याय झाला, पण दुसरीकडे भाजप पक्ष आणि फडणवीस यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केलेले कितीतरी नेते आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. मग पूजालाच विरोध का, असा प्रश्न आता विचारला जातोय. खरं तर भाजपनं या मनपा निवडणुकीत अनेक गंभीर प्रकरणात आरोपी असलेल्या लोकांना आयात करून उमेदवारी दिली आहे. नाशिकमधील सुधाकर बडगुजर ज्यांच्यावर भाजपनं मुंबई बॉम्बस्फोटातील आतंकवादी सलीम कुत्ता सोबत संबंध असल्याचा गंभीर आरोप केला होता, त्यांना पक्षात प्रवेश देत त्यांच्या घरात तर तीन तीन तिकीट देण्यात आली आहे. दिनकर पाटलांच्या घरात दोघांना उमेदवारी दिली गेली आहे. असे कितीतरी उमेदवार आहेत ज्यांच्यावर भाजप किंवा संघ कार्यकर्ते बोलत नाहीत. यातील असंख्य उमेदवार असे आहेत ज्यांनी नरेंद्र मोदी, भाजप आणि हिंदू धर्मावर घाणेरड्या भाषेत टीका केलेली आहे, पण भाजप कार्यकर्ते त्यांना विरोध न करता एका सामान्य घरातील मुलीवर आपली मर्दुमकी गाजवत आहे. आम्ही करून दाखवलं असं अभिमानानं म्हणतात. हिंमत असेल तर भाजपनं आता निष्ठावंतांना डावलून ज्या उपऱ्या लोकांना उमेदवारी दिली आहे त्यांना पाडून दाखवा असं थेट आव्हान आता दुसऱ्या एका वर्गाकडून सोशल मीडियावर केलं जात आहे. आता भाजप कार्यकर्ते हे आव्हान स्वीकारणार का ते पाहणं महत्वाचं असणार आहे. बाकी पूजा मोरे यांच्याबद्दलच्या या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? त्यांना केलेली चुकीची त्यांना शिक्षा मिळाली की मग खरंच त्यांच्यावर अन्याय झालाय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.